नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर गावात आहोत. बदलापूर गावात जर आपण बघितलं तर सात ते आठ कत्तलखान्यांवर बदलापूर पालिका प्रशासनाने कारवाई केलीची आपल्याला पाहायला मिळते. पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी काही वेळा अगोदर अ, कारवाई केली आहे. सध्या एक कत्तलखाना आपण बघू शकता, याच ठिकाणी बदलापूर नगरपालिकेने कारवाई केलेली आहे. बदलापूर शहरामध्ये जर बघितलं तर गोहत्येच्या प्रमाणामध्ये सध्या वाढ होत असल्याचं आपल्याला निदर्शनास येत होतं आणि तोच मुद्दा आज भाजप आमदारांनी विधानसभेत घेतल्यानंतर अ, त्या मंत्र्यांनी बदलापूर नगरपालिकेला जे कत्तलखाने बदलापूर गावात आहेत त्यावर कारवाई करण्यासाठी आदेश दिले होते आणि त्या आदेशानंतर आज बदलापूर नगरपालिकेने मोठा पोलीस फौजफाटा घेऊन मोठा पोलीस मोठा पोलीस फौजफाटा घेऊन सात ते आठ कत्तलखान्यावर कारवाई केलेली आहे. आपण बघितलं तर एक कत्तलखाना सध्या आपण बदलापूर गावाजवळ आलेलो आहोत. त्या ठिकाणी नगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे. बदलापूर पूर्व पोलीस या प्रकरणाचा बदलापूर पूर्व पोलीस या प्रकरणाचा तपास करत होते आणि सध्या एक आरोपीला बदलापूर पूर्व पोलिसांनी अटक केलेली आहे आणि चार ते प- पाच पोलिसांचा अजून पोलीस शोध घेत आहेत. आपण बघितलं तर काही दिवसांआधी कानूर गावामध्ये चाळीस ते पन्नास गायींची हत्या करून त्या ठिकाणी त्यांचे अवयव टाकण्यात आले होते आणि त्यानंतर बदलापूर अ, पूर्व पोलिसांकडे हा तपास देण्यात आला होता, कारण पश्चिम पोलिसांच्या कार्यपद्धतीवर कुठेतरी संशय व्यक्त केला जात असल्याने बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे राजेश गज्जल राजेश गज्जल या अधिकाऱ्यांकडे त्यांचा तपास देण्यात आला होता. त्याच्यानंतर आता अ, ब- एक आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि अ, ग- विधानसभेत हा विषय गाजल्यानंतर या कत्तलखान्यावर कारवाई करण्यात आलेली आहे आणि अजून काही आरोपींचा पोलीस आता शोध घेत आहेत. याबाबत जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.